महिलांच्या प्रगतीचा मार्ग मोकळा. महिला ही सहनशील असते, त्या सहनशीलतेचा समाजाने अंत पाहू नये, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी केले. पद्मशाली शिक्षण संस्था व आई प्रतिष्ठान सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने अनुसयाबाई बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालय सोलापूर येथे कृतज्ञता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव दशरथ गोप होते. माननीय चंद्रकांत दादा पाटील पुढे म्हणाले की स्त्रियांनी स्वावलंबी जीवन जगता यावे यासाठी मोफत शिक्षण योजना अंमलात आणली. अनाथ मुला मुलींना मोफत शैक्षणिक सुविधा देण्याचे प्रयत्न महाराष्ट्र शासनातर्फे करण्यात आले. त्याचप्रमाणे महिला बचत गटांना कमी व्याजदरात कर्ज पुरवण्यात आले. दशरथ गोप यांनी अध्यक्षीय समारोप करताना म्हणाले की महाराष्ट्र शासनाने मुली याविषयी या विशेष योजना राबवल्याबद्दल उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. पद्मशाली समाजातील विडी कामगारांच्या मुलींना हद्दवाढ भागापासून मोफत बसची सोय व महाविद्यालय समोरचा कच्चा रस्ता डांबरीकरण करण्याची अपेक्षा व्यक्त केली. या कार्यक्रम प्रसंगी महाविद्यालयातील विद्यार्थिनी कुमारी प्राची भोसले हिने नवीन शैक्षणिक धोरण हे विद्यार्थिनींच्या सर्वांगीण विकासासाठी उपयुक्त आहे, या माध्यमातून विद्यार्थिनींच्या सृजनशीलता कल्पकतेला वाव मिळाला असे मत व्यक्त केले. या प्रसंगी संस्थेच्या सहसचिवा संगीताताई इंदापुरे, खजिनदार नागनाथ गंजी, शालेय समिती अध्यक्ष श्रीधर चिट्टल, पांडुरंग दिड्डी, व्यंकटेश आकन, मल्लिकार्जुन सरगम, विजयकुमार गुल्लापल्ली, हरीश कोंडा, गणेश गुज्जा, प्रभाकर आरकाल, नागनाथ श्रीरामदास, रमेश बोद्दुल, नरसय्या इप्पाकायल, आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे, सृष्टी डांगरे, योगेश डांगरे, सचिन हिरेमठ आदी मान्यवर उपस्थित होते.
ओढणी डोक्यावर घ्यायला हरकत नाही असं म्हटल्यानंतरही नव्वद टक्के मुलींनी ओढणी घेतली नाही. याचं कारण महिला ही सहनशील असते, ती सगळ्या गोष्टी सहन करते. फक्त तुम्ही असं म्हणता की समाजाने आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये आणि तो अंत पाहू नये असं आमच्या मुख्यमंत्र्यांना माननीय एकनाथजी शिंदेना वाटल्यामुळेच त्यांनी मुलींना सर्व प्रकारचं सहाशे बेचाळीस कोर्सेस असे आहेत की ज्यात साधारणतः मुलं मुली शिक्षणाला जातात, त्यांची पन्नास टक्के फी माफ होती. ती कालपासून जे घोषणा मी जरी केली असली तीन चार महिन्यापूर्वी तरी सरकार चालतं नियमाप्रमाणे, त्याप्रमाणे अधिवेशनामध्ये बजेटमध्ये घोषणा झाली, काल कॅबिनेटमध्ये निर्णय झाला. शनिवार रविवार सुट्टी आहे, सोमवारी याचा जी आर निघेल. तो जी आर निघाला की कुठल्याही शिक्षण संस्थेला मुलींकडून ॲडमिशनच्या वेळेला फी घेता येणार नाही. त्यांनी ते सप्टेंबर ऑक्टोबरला क्लेम करायचा की आमच्या शाळेमध्ये, आमच्या कॉलेजमध्ये, इतक्या, आमच्या I T आयमध्ये इतक्या मुलींची फी आम्ही घेतली नाही. तो चेक त्यांना नॉर्मली मार्चमध्ये मिळतो. त्याची आता तरतूद अशी केली की तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबरात ज्याला बिल रेस करणं म्हणतात तसं तुम्ही बिल रेस केलं की तुम्हाला मिळेल. तीन चार महिन्याचा कालावधी जो जाईल की ज्याच्यामध्ये तुम्हाला जूनमध्ये फी मिळाली असती त्याच्याऐवजी तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये मिळेल. त्या कालावधीमध्ये तुम्हाला जर बँकेचं कर्ज काढायचं असेल तर त्या कर्जावर पडणारं जो व्याज आहे, म्हणजे मुळात संस्था मोठी असते, त्यामुळे कर्ज आपोआप मिळतं. तुमचा मुद्दा आहे की याचं व्याज कोण भरणार, तर त्यावरही सरकार जरा सहानुभूतीपणे विचार करतात. नाही, व्याज फार नसतं, पण तुम्ही म्हणाले काही नाही ऐकत नाही, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आलं ना मग अडचण नाही, तर मग विदाऊट कर्ज तुम्ही संस्था चालवा. एस एन डी टीमध्ये काल हा मुद्दा आला, कारण त्यांच्या सगळ्या मुलीच असतात ना, बासष्ट हजार मुली एस एन डी टीमध्ये शिकतात. ते म्हणाले की बाबा जून जुलैमध्ये यांची निम्मी फी.